नमस्कार. खास एकादशी निमित्त पांडुरंगाचे सुंदर असे भजन. चला तर मग ऐकूया. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. पांडुरंग विठ्ठला हरी ओम विठ्ठला. पांडुरंग विठ्ठला हरी ओम विठ्ठला. पंढरीच्या पाटला तू हरी ओम विठ्ठला. पंढरीच्या पाटला तू हरी ओम विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. रुक्मिणीकांत विठ्ठला हरी ओम विठ्ठला. रुक्मिणीकांत विठ्ठला हरी ओम विठ्ठला. पंढरीनाथ विठ्ठला हरी ओम विठ्ठला. पंढरीनाथ विठ्ठला हरी ओम विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. राधेश्याम विठ्ठला हरी ओम विठ्ठला. राधेश्याम विठ्ठला हरी ओम विठ्ठला. सीताराम विठ्ठला हरी ओम विठ्ठला. सीताराम विठ्ठला हरी ओम विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. द्वारकेचा राणा तू हरी ओम विठ्ठला. द्वारकेचा राणा तू हरी ओम विठ्ठला. पंढरीचा राजा तू हरी ओम विठ्ठला. पंढरीचा राजा तू हरी ओम विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. गोरोबाचे मडके घडवी हरी ओम विठ्ठला. गोरोबाचे मडके घडवी हरी ओम विठ्ठला. सावतामाळ्याची भाजी खुडे हरी ओम विठ्ठला. सावतामाळ्याची भाजी खुडे हरी ओम विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. कबीराचे विनले सेले हरी ओम विठ्ठला. कबीराचे विनले सेले हरी ओम विठ्ठला. तुकारामाचे कीर्तन करी हरी ओम विठ्ठला. तुकारामाचे कीर्तन करी हरी ओम विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. जनाबाईचे दळण दळी हरी ओम विठ्ठला. जनाबाईचे दळण दळी हरी ओम विठ्ठला. वारकऱ्यांचा माय बाप हरी ओम विठ्ठला. वारकऱ्यांचा माय बाप हरी ओम विठ्ठला. पुंडलिकाचा पाठी राखा हरी ओम विठ्ठला. पुंडलिकाच्या पाठी राखा हरी ओम विठ्ठला. विटेवरी उभा राहिला हरी ओम विठ्ठला. विटेवरी उभा राहिला हरी ओम विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. भजन आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.